नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ना आजी ना माजी, उत्कर्षा रुपवते मारणार बाजी. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. मित्रांनो, लोकसभा निवडणूक मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारासाठी श्रीरामपूर येथे संविधान निर्धार सभा आयोजित करण्यात आली होती. वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांच्या प्रमुख उपस्थितीत सभेचे आयोजन करण्यात आले आहे. लोकसभा शिर्डी लोकसभा वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा झंझावती प्रचार दौरा सुरू आहे. मतदारसंघात त्यांना सर्व समाजाचा तसेच महिला आणि तरुण तरुणीचा मोठा पाठिंबा मिळत आहे. त्यांचा विजय अधोरेखित करण्यासाठी व त्यांच्या खासदारकीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू Prakash Ambedkar हे श्रीरामपूर शहरात दिनांक चार मे रोजी म्हणजेच आज उद्या श्रीरामपूर येथे येत असून त्यांच्या सभेस मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेले आहे. शनिवारी चार मे रोजी mini stadium court road Shrirampur येथे दुपारी बारा वाजता सभेचे आयोजन करण्यात आले असल्याने वंचित बहुजन आघाडीच्या या संयोजकांच्या वतीने ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, शिर्डी लोक लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा विजयी होईल की नाही याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.